अक्कलकोटला आम्ही पोहोचलो आता. आता रिक्षामध्ये बसून दर्शनाला जाणार स्वामींच्या. तर काल दसरा झाला. दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणलं चला आता अक्कलकोटला जाऊन येऊ द्या, निवांत, गर्दी नसते, काय नसते. चला मग तुम्ही पण स्वामींचं दर्शन घ्या. आम्ही आता स्वामींच्या दर्शनाला चाललोय. पोहोचलो आम्ही मंदिरात. गर्दी काहीसुद्धा गर्दी नव्हती मंदिरामध्ये. डायरेक्ट रांगसुद्धा नव्हती मंदिरामध्ये. डायरेक्ट दर्शन मिळालं आम्हाला. पहिल्यांदा असं झालं की खूप कमी गर्दी आणि मला डायरेक्ट दर्शन मिळालं. आणि स्वामींचं दर्शन खूप छान दर्शन झालं स्वामींचं. मंदिरात पोचलो आम्ही.
हे बघा सर, हे बघा.
कुठल्याही प्रकारचे धागे दोरे बांधू नयेत ही नम्र विनंती. तरीसुद्धा एवढे धागे दोरे बांधले, भरपूर धागे दोरे बांधले. मंदिरात गर्दी नव्हतं. गर्दी नसल्यामुळे आम्ही 2 ते 3 वेळा दर्शन घेतले मंदिरामध्ये. आणि गर्दी नसल्यामुळं मस्तपैकी ध्यान पण झालं आमचं, स्मरण. चला, स्वामी ज्या आराम करतात तिथे पण दर्शन छान झालेले आहे. तिथे पण मी 2 वेळा दर्शन घेतले. जेव्हा गर्दी नसती ना तेव्हाच खरं दर्शनासाठी येणे योग्य. दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काहीच गर्दी नसते. देवीला आपण कसं निद्रामध्ये ठेवतो, झोपवतो देवीला नवीन सगळं ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये.
त्यामुळे लोक खूप कमी येतात. पण अशा वेळेस आपण दर्शनाला जाणे योग्य असते, कारण स्वामी कधीही आपल्याला दर्शन देण्यासाठी तयार असतात. आणि देवीचं दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवीला निद्रामध्ये ठेवतात, त्याच्यामुळं गर्दी कमी होती. तुळजापूरच्या मंदिरामध्ये पण गर्दी खूप कमी असते. पौर्णिमा दिवशी खूप गर्दी होईल परत. आणि त्याच्यामुळं छान दर्शन झालं, मनसोक्त मन भरून स्वामी. चला म्हटलं मग गर्दी नाही तोपर्यंत मस्तपैकी फोटोशूट वगैरे करूया बाहेरच्या बाजूला, कारण मंदिरामध्ये फोटोशूट करू देत नाहीत. तर स्वामींचा मस्तपैकी फोटो होता इथे. जिथे स्वामींच्या अगदी मंदिराच्या समोर ध्यान एक छोटंसं मंदिर आहे ध्यान करण्याचं, तिथे सर्वजण ध्यान करतात. चला मग वेळ खूप होता म्हणून आम्ही पण ध्यान करायला बसलो. ध्यान मंदिर म्हणून आहे. मनातल्या मनात स्वामी समर्थाचा जप केला. स्वामी समर्थांना आपल्या समस्या सांगायच्या नसतात, स्वामी समर्थ बरोबर ओळखतात की आपल्याला काय पाहिजे काय नाही. स्वामी सर्व काही देतात आपल्याला, फक्त स्वामींची भक्ती मनापासून करायला पाहिजे. स्वामी आपल्यासाठी नेहमी हजर असतात, आपल्या संकटाला बाहेर काढण्याचा मार्ग नेहमी मार्ग दाखवतात. श्री स्वामी समर्थ. वेळ भरपूर होता म्हणून बसलो आम्ही. मग आम्हाला समाधीकडे जायचं होतं, मग ध्यान करून आम्ही समाधीकडे निघालो. मग स्वामींचं दर्शन झालेलं होतं. चला मग प्रसादाकडे आम्हाला जायचं होतं, प्रसादेकडे जाऊया म्हटलं. स्वामीच्या मंदिराच्या बाहेर आम्ही व्हिडिओ शूट केला, आठवण म्हणून एक. तर खरंच स्वामी मंदिरात आल्यानंतर आपण खूप काही मग त्यांनी मला ब्रेसलेट घातला हातामध्ये, ब्रेसलेट घेतलं मी रुद्राक्ष मणीचं, मोती आणि पवळे होते त्याच्यामध्ये, छान होतं.
स्वामींचं माझ्याकडे हे नव्हतं, गंध नव्हता, मग त्याच्यामुळे. आणि इथं चांगला गंध मिळतो, गंध पण घेतला आणि एक ब्रेसलेट घेतला रुद्राक्ष.
गंध पण घेतला, गंध संपला होता मला घरामध्ये. मी इथं आले आले ना तर गंध घेते, कारण गंध खूप छान आहे, सुगंध पण छान आहे.
जवळ येऊ.
तर सुगंध घेतला नाही, पण लावताना पण सुगंध येतो. तर आणि मग स्वामींची मूर्ती पण पाहिली होती माझ्याकडे, तरी पण पाहिली मी स्वामींची मूर्ती, खूप सुंदर होती अशी.
मला मूर्ती घे आता, मी आणि मूर्ती घे.
स्वामी समर्थाची दोन्ही हात वर केली अशी एक मूर्ती होती, खूप सुंदर होती. आणि घरामध्ये एक छोटीशी मूर्ती आहे पितळाची, दोन दोन नको म्हणून मी घेतली नाही आहे. तर मला ही मूर्ती खूप आवडली होती, असं वाटत होतं घ्यावं वाटत होतं, पण एक मूर्तीची असताना दुसऱ्या मूर्तीची पण कसं पूजा करणार आपण. चला मग आपल्या मनामध्ये स्वामी समर्थ ठेवा. आम्ही त्या मूर्तीचा छानपैकी मी व्हिडिओ काढला, म्हणजे माझ्याजवळ नेहमी असाल असाल ते व्हिडिओ.
स्वामी समर्थाचा प्रसाद.
स्वामी समर्थाचा महाप्रसादासाठी चाललोय आम्ही. स्वामी समर्थ महाप्रसाद. महाप्रसादामध्ये एकादस असल्यामुळे सर्वांना भगर आणि शाबू, दही आणि शेंगदाण्याचे म्हणजे कूट असतं त्याची आमटी असा प्रसाद होता. प्रसादाचा लाभ घेतला आम्ही, प्रसाद खाल्ला आणि पुढे मग आम्हाला जायचं होतं समाधीच्या दर्शनाकडे. प्रसादामध्ये केळीसुद्धा होती. खूप छान महाप्रसाद होता. माझी मैत्रीणसुद्धा आली होती, तीसुद्धा व्हिडिओ काढत होती. कसं आहे, आपण यूट्यूबचे ब्लॉग करतो ना, त्याच्यामुळं आपण जिथे जाईल तिथे पूर्ण ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतो. तर मी पण अक्कलकोटला आले, म्हटलं चला यावेळेस पूर्ण व्हिडिओ टाकावा, कारण मी कधी अक्कलकोटला आल्यानंतर पूर्ण व्हिडिओ टाकलेला नव्हता, थोडासाच टाकला होता आणि आज पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. स्वामींच्या पालखीचं पण दर्शन घेतलेलं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गर्दी कमी असल्यामुळं खरंच खूप शांत आणि दर्शन झालेलं आहे. गर्दी नव्हती, काय नव्हती, त्याच्यामुळं खूप छान वाटत होतं दर्शन घ्यायला.
हा. इथं माझे माहेर आहे अक्कलकोट.
हे पूर्ण राजवाडा राजाचा आणि राजवाड्याच्या समोर ही गल्ली होती एक अशी छोटंसं 100 घरांच्या.
बघा, इथं पूर्वी राजे लोक घोडे बांधून होते.
तर प्रत्येक घरामध्ये एक एक असे घोडे बांधायचे ते.
आता माणसं राहतात तिथं घरं बांधून.
आता तिथं घोडे वगैरे बांधत नाहीत, लोकं राहतात तिथं.
घोड्याची जागा, राजाची घोडे होते इथं.
समोरच होतं. मग तिथं माझ्या मैत्रिणीचं पाहुणे राहत होते, मामी मावशी वगैरे, आणि तिचं माहेर पण तिथंच होतं, ते पण पाहिलं.
तिथं कोणतरी राहत होता.
हा संपूर्ण परिसर चोळाप्पा महाराजांचा वाडा. चोळाप्पा महाराजांच्या वाड्यात महाराज 21 वर्ष वास्तू केले.
किती वर्ष?
21 वर्ष.
21 वर्ष.
महाराजांनी 1878 साली समाधी गेलेत.
हां.
समाधी घेऊन 147 वर्ष पूर्ण झाले. आतमध्ये 3 खंडोबाची मूर्ती आहेत, मध्ये एक उजव्या साईडची गणपती आहे, महादेवचे शिवलिंग आहे.
हां. हां.
स्वतः महाराज स्थापन केले.
ते विहीर वगैरे अजूनही आहे ना त्यांची विहीर?
चोळाप्पा महाराज 80 फूट विहीर मला पाणी लागलं नाही. स्वामींनी खाली उतरून लघुशंका केलेली विहीर आहे.
हा हा म्हणजे ती विहीर एकदम कोरडी होती ना. हा, म्हणजे ती महा
विहीर कुठे आहे?
आणि इथले महाराज कोण महाराज?
चोळाप्पा महाराज.
अजून
सांग.
कुणाला अभिषेक करायचे, अंधदास सेवा करायचे, नाव पत्ता देऊ शकतात.
चोळाप्पा महाराज कोण होते?
चोळप्पा महाराज हे कापूर.
हेनी हेनी
कापूर पंजोबा.
कापूर पंजोबा.
खापर पंजोबा आहेत चोळाप्पा महाराज.
सहावी पिढी.
होय, चोळाप्पा महाराजाची सहावी पिढी.
सहावी.
सहावी पिढी.
चोळप्पा महाराजाची सहावी पिढी.
हे चोळा स्वामींची सेवा केली, तिसरी पिढी.
सेवा केली आहे.
हा, सेवेकरी. चोळप्पा महाराज यांचा वाडा. चोळाप्पा महाराज.
हा, दगडी गोटा करताना हा, स्वामींनी लावलेलं झाड आहे हे.
हो का?
औदुंबराचं.
या इकडे तिथे कपिला गायची समाधी दाखवतो तुम्हाला.
हा.
स्वामींचं बघा, हे गादी आणि पलंग स्वामींचं आहे. काय बांधकाम चालू आहे. तिची पण समाधी आहे, बांधकाम चालू आहे. चोळाप्पाचे घर.
विहिरीला पाणी लागलं नाही तेव्हा स्वामींनी लघुशंका करून नाशिकचं त्र्यंबकेश्वर कुशार्थी दक्षिण गंगा म्हणून आणलं. अक्कलकोट एवढं दुष्काळ असलं तरी त्या विहिरीचं पाणी आटलं नाही. पण पोथी जर वाचला असता, पोथीमध्ये उल्लेख आहे या विहिरीचा.
हो, आहे आहे आहे.
ही विहीर आहे.
मोहम्मद रसुलदार म्हणून पहारेकरी होता, तिने हा शिवलेला आहे अंगारका. ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे उर्दू रसुलदार पहारेकरी, वरती राहणार आहे.
अक्कलकोटचे मोहम्मद
वरती लिहिलेलं ला इल्ला इल्लल्लाह मोहम्मद या रसूल.
हा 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 त्यांनी हा स्वामी समर्थासाठी अंगरखा केला होता.
आज चौरी स्वामींच्या काळातल्या चौरी घालायचे. आणि फोटो आहेत, ओरिजिनल फोटो आहेत स्वामींचे. हे पहिला जो फोटो आहे अक्कलकोटचे राजे मालोजीराजे भोसले संस्थान त्यांच्या गादीवर बसून काढलेलं आहे. दुसरा चिंतोपंत टोळ, तिसरा चोळकुमार यांच्या घरातला आहे. दोन इकडचे इकडचे.
आता पण जो आहे तो मालोजी राजाच नाव आहे त्यांचं.
मालोजीराजे भोसले.
म्हणजे त्यांच्या आजोबांचंच नाव ठेवले वाटतं त्यांनी.